जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज मी जाणार आहे एका अशा ठिकाणी जिथून स्वराज्याची ज्योत पेटली. त्या भूमीवर जिथं जन्म झाला त्या महापुरुषाचा, ज्याने हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. फक्त स्वप्नच नाही पाहिलं तर ते साकार करून दाखवलं. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर स्त्रीची इच्छा, पण त्याच स्त्रीच्या मुलाने त्या स्त्रीची इच्छा पूर्ण केली. अशा स्त्रीचे नाव आईसाहेब जिजाबाई आणि त्या महान पुरुषाचे नाव ज्याने स्वराज्याचे स्वप्न साकार केलं, छत्रपती शिवाजी महाराज. तर आपण आज जाणार आहोत Shivneri किल्ल्यावर, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. तर मी घरातून निघालो सकाळी 5:30 वाजता, कारण मला 97 किलोमीटरचा प्रवास 2 घंट्यात पार करायचा होता, कारण मला उगवता सूर्य किल्ल्यावरून पाहायचा होता. पुण्यावरून 97 किलोमीटर आणि मुंबईवरून 146 किलोमीटर असणारा हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. रस्त्याने प्रवास करत असताना मला खूप सुंदर सुंदर दृश्य पाहायला मिळत होते. कधी पायदिंडी तर कधी रस्त्याच्या साईडने असणारे सुंदर नजारे. तुम्ही मॅपच्या साहाय्याने पण किल्ल्यापर्यंत पोहोचू शकता. तुमच्याकडे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर किंवा कोणतीही गाडी असेल ती तुम्ही इथे पार्क करू शकता. गडावर जाण्याच्या आधी इथे आपल्याला आपलं नाव आणि मोबाईल नंबर सोबत एंट्री करावी लागते. किल्ल्याला एकूण 7 दरवाजे आहेत. हा आहे किल्ल्याचा पहिला दरवाजा. याला महादरवाजा म्हणून ओळखले जाते. अत्यंत मजबूत आणि अभेद्य दरवाजा. शत्रूला याला पार करणं खूप कठीण होतं. खूप शत्रू इथे आले, पण एकही शत्रू आत पाऊल ठेवू शकला नाही. महादरवाजानंतर आपल्याला लागतो गणेश दरवाजा. प्रवेश करताच वरच्या भागात गणपतीचं कोरीव मूर्ती आहे. या दरवाजाला परवानगीचा दरवाजा असेही म्हणले जाते. या दरवाजाला आतल्या बाजूने वरती जाण्यासाठी पायऱ्या आणि दरवाजाच्या साईडने 2 बुरुज देखील आहेत.
गणेश दरवाजातून समोर गेल्यानंतर आपल्याला लागतो पीर दरवाजा. नाव जरी पीर असलं तरी याच्याशी धार्मिक एकतेचं प्रतीक जोडलेलं आहे. शिवनेरीवर त्या काळी हिंदू मुस्लिम दोघेही राहायचे. हा किल्ल्याचा तिसरा दरवाजा आहे. हा दरवाजा देखील खूप मजबूत आणि भक्कम आहे. प्रत्येक दरवाजाप्रमाणे या दरवाजावरती सुद्धा टोकदार खिळे लावलेले आहेत. थोडे समोर गेल्यानंतर आपल्याला हा बोर्ड पाहायला मिळतो. त्यावरती प्लॅस्टिक वापर टाळा म्हणून लिहिलेला आहे. गडावरती स्वच्छता खूप सुंदर आहे, त्यामुळे आपणही थोडी काळजी घेऊन आपल्याकडे जे काही प्लॅस्टिक असेल ते इथे जागोजागी दिलेल्या कचरा कुंडीमध्ये टाकायचं आहे, ना की इकडे तिकडे फेकायचं. गडावरती पाण्याच्या देखील टाक्या जागोजागी आहेत. जर आपण पाणी आणायचं विसरलात, इथे पाण्याची पण उत्तम सोय आहे. इसवी सनापूर्वी बांधलेला हा डोंगर किल्ला अत्यंत मजबूत आणि रक्षणात्मक आहे. हा किल्ला शत्रूला सहज जिंकता येत नाही. किल्ल्याच्या बाजूने कडेकोट तटबंदी आहे आणि किल्ल्याला एकूण 7 प्रमुख दरवाजे आहेत. म्हणूनच जेव्हा जिजामाता गर्भवती होत्या, शहाजी राजांनी त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी या किल्ल्यावर पाठवले. हत्ती दरवाजा हा किल्ल्याचा तिसरा दरवाजा आहे. हत्तीप्रमाणेच मजबूत आणि हत्तीच्या सोंडेप्रमाणे याचं कंस्ट्रक्शन आहे. शत्रू जरी या दरवाजापर्यंत आला तरी त्याला लवकर समजणारच नाही की दरवाजा आहे कुठे नेमका. आणि त्याने जरी तोफेचा मारा केला तरी दरवाजावरती डायरेक्ट तोफ लागू शकत नाही. हत्ती दरवाजातून थोडं समोर आल्यानंतर आपल्याला एक साईडनं पायऱ्या आणि एक साईडने रस्ता बघायला भेटतो. पायऱ्या किल्ल्यावरती जातात आणि रस्ता जातो शिवाईदेवीच्या मंदिराकडे.
शिवाई देवी. जिजामाता गर्भवती असताना त्यांनी या देवीकडे नवस मागितला होता की मला पुत्र झाल्यास मी त्याचं नाव तुझ्या नावावरून ठेवील, म्हणूनच महाराजांचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आपल्याला मंदिराच्या खालच्या बाजूने काही लेण्याही पाहायला मिळतील. शिवाई देवीच्या मंदिरापासून पुढे आलो की आपल्याला लागतो मेना दरवाजा. हा आहे मेना दरवाजा, सिपाही दरवाजा असेही याला म्हणतात. हा दरवाजा पूर्णपणे रक्षणदृष्ट्या महत्त्वाचा होता. किल्ल्यातील सैनिकाची हालचाल, रात्रपाळी आणि सर्व सुरक्षा व्यवस्था या भागातून नियंत्रित होत असत.
आत्तापर्यंत आपण 6 दरवाजे पार केले आणि हा आहे 7वा दरवाजा, कुलूप दरवाजा. हा लास्टचा दरवाजा आहे. सो इथून पुढे दरवाजा संपला आहे. आता हा दरवाजा पण खूप भक्कम आहे. सर्व दरवाजे खूप मजबूत आहेत. हे बघू शकता तुम्ही, हे पण खूप मस्त बनवलं वन विभागानं. इथे डायनिंग टेबल पण बनवला आहे. इथे आपण बसून म्हणजे जे काही सोबत आणलं असेल खाण्यासाठी ते बसून इथं खाऊ शकतो. हे पहा, इथे पण एक डायनिंग टेबल आहे. इथे बसून बघा व्ह्यू.
हा आहे अंबरखाना. अंबरखाना म्हणजे इथलं धान्य साठवण्याचं ठिकाण. इथे हजारो किलो धान्य, मीठ, ज्वारी, बाजरी, शेंगदाणे आणि आवश्यक वस्तू महिनोमहिनी साठवून ठेवल्या जात असत. युद्धकाळात किंवा शत्रूने वेढा दिला तरी या अन्नसाठ्यामुळे किल्ल्यावरील सैनिक जगू शकेल आणि किल्ला टिकू शकेल एवढं धान्य इथे साठवलं जात असे.
या दगडी भिंती आणि आतलं थंड वातावरण पाहिलं की त्या काळाच्या तंत्रज्ञानाची पातळी किती उंच होती हे कळतं.
आता आपण खूप एकदम वरती आलेलो आहोत आणि इथून पुढे लास्ट जे पॉईंट आहे तो आहे शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ, तो आपण लास्टला पाहणार आहोत.
किल्ल्यावर काही पाण्याचे टाके देखील आहेत. या टाक्यांना गंगा जमुना असे म्हटले जाते. हे पाणी नैसर्गिक झरण्यातून येते. या टाक्या वर्षभर पिण्यास योग्य पाणी देतात. हे किल्ल्यावरील पाण्याचे मुख्य स्रोत आहेत. थोडे समोर गेल्यास आपल्याला व्ह्यू पॉईंट पाहायला मिळतो, जो हल्लीच्या काळात बनवलेला आहे.
हे सर्व बांबूचं बनवलेलं आहे, खूप मस्त बनवले.
हे आहे शिवकुंज. इथे नवीन स्थापित झालेली छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाबाईंची सुंदर मूर्ती आहे. महाराजांचा जन्म जिथे झाला तिथे त्यांची आणि जिजाऊंची अशी भव्य मूर्ती उभे राहणं म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. ही आहे प्राचीन काळातील मस्जिद. इतिहास सांगतो की विविध राजवटींनी हा किल्ला वापरला. त्या प्रत्येकाचे काही ना काही ठसे इथे अजूनही आहेत. त्यातीलच ही एक मस्जिद. हे आहे त्या काळीचं बाथरूम किंवा टॉयलेट. तुम्ही आतूनही पाहू शकता. आतून काही असं दिसतं.
इथे राजवाड्याचे काही अवशेष देखील आपल्याला पाहायला मिळतात. ही आहे ती पवित्र जागा जिथून हिंदवी स्वराज्याची सुरुवात झाली. हाच आहे तो कक्ष, ह्याच आहेत त्या भिंती आणि हाच आहे तो पाळणा जिथे 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या खोलीत पाऊल ठेवलं की एक वेगळीच भाव उमटते. या शांत दगडी भिंतींनी जणू इतिहासातलं अजरामर क्षण पाहिले. जिजाबाईंचा आवाज, पहाटेच्या आरत्या आणि या पाळण्यात पहिल्यांदा रडणारा बाळाचा आवाज, ज्याचं नाव पुढे शिवबा ठेवण्यात आलं. ही खोली 2 मजल्याची आहे. वरचा मजला जिथे आई जिजाऊ राहत असत आणि खालचा भाग जिथे बाळ शिवबांचा जन्म झाला, वाढ झाली आणि इथेच बाळ शिवबानं पहिलं पाऊल टाकलं. कल्पना करून बघा, या खिडकीतून वाहणारा थंड वारा आणि या खिडकीत बसलेल्या जिजाऊ आणि त्यांच्या कुशीत छोटे बाळ शिवबा, हे सगळं जणू इथे अजूनही जिवंत आहे असं वाटतं. Shivneri चा हा कक्ष केवळ एक खोली नाही, हा मराठ्यांच्या आत्म्याचा उगम आहे. या ठिकाणी स्वराज्याची कल्पना जन्मली. याच ठिकाणी एका आईने आपल्या लेकराला भारतातला स्वाभिमान देणारा राजा बनवण्यासाठी संस्कार केले. हा जन्मकक्ष म्हणजे इतिहासाचं मंदिर आहे आणि इथे उभे राहणं माझं सौभाग्य. जय जिजाऊ, जय शिवराय.
7 दरवाजे पार करून आपण शिवाजी महाराजचं जन्मस्थळ पण बघितलं. आणि आता इथे हा आहे बदामी तलाव, इथे जो पाणी साठण्यासाठी जो बनवलेला आहे. आणि आज जो सेंटरला जो स्तंभ दिसतोय त्यातमध्ये छिद्रे पण आहेत. तो स्तंभ पाण्याची पातळी मोजण्यासाठी बनवलेला आहे. आणि त्या साईडला 2 कमानी पण आहेत. इथून पुढे गेल्यानंतर कडेलोट पॉईंट आहे, तो बघा, तो आहे कडेलोट पॉईंट. आता हा आपला लास्टचा पॉईंट आहे.
हा आहे कडेलोट पॉईंट. पूर्वीच्या काळी जर कोणी गुन्हा केला तर त्याला इथून खाली फेकण्यात येत असे. जर कोणी स्वराज्यासोबत दगाबाजी केली तर त्याला इथून खाली फेकण्यात येत असे.
इथून फेकलं तर काय होत असेल?
तुम्हीच सांगा आता काय होत असेल. आणि हो, हा माझा पहिला ब्लॉग आहे, याला तुमची साथ पाहिजे. म्हणजे इथून पुढेही मी असंच ब्लॉग बनवत राहील. आणि यानंतर आपण जाणार आहोत राजगडावरती. सो राजगडाचा ब्लॉग जर पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत.